45 वर्षांहून अधिक काळ रुग्णसेवा देणाऱ्या आणि 50,000हून अधिक लॅप्रोस्कोपी शस्त्रक्रिया यशस्वी करणाऱ्या Kolhapur आतील रंगनाथ हॉस्पिटलमध्ये महात्मा जोतिबा फुले जनआरोग्य योजना सुरू झाली आहे. या योजनेचा शुभारंभ माजी आमदार महादेवराव mahadik, खासदार dhananjay mahadik आणि mahadik कुटुंबियांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. महात्मा फुले जनआरोग्य योजनेमुळे गोरगरिबांना या दवाखान्यात मोफत अत्याधुनिक उपचार मिळतील असा विश्वास माजी आमदार महादेवराव mahadik यांनी व्यक्त केला.
Kolhapur आतील रंगनाथ हॉस्पिटलमध्ये महात्मा जोतिबा फुले जनआरोग्य योजना सुरू झाली आहे. डॉक्टर प्रवीण हेंद्रे यांनी हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथं स्वरूप हॉस्पिटलची स्थापना केली आहे. लॅप्रोस्कोपीद्वारे त्यांनी अनेक शस्त्रक्रिया यशस्वी केल्या. तसंच पश्चिम महाराष्ट्रातील 350 हॉस्पिटलमध्ये मोबाईल लॅप्रोस्कोपीद्वारे दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रियेची सेवा दिली आहे. 2003 साली विनस कॉर्नर इथं आणि 2014 साली ताराबाई पार्कमध्ये रंगनाथ हॉस्पिटल या नावानं वैद्यकीय सेवा सुरू केली. या हॉस्पिटलमध्ये 2018 साली IVF centre सुरू केलंय. प्रसिद्ध लॅप्रोस्कोपी रिसर्च सेंटर आणि IVF centre अशी ओळख असलेल्या रंगनाथ आणि गोकुळ IVF सेंटरची धुरा डॉक्टर ओंकार हेंद्रे आणि डॉक्टर स्नेहल हेंद्रे सांभाळत आहेत. आता शासनाची महात्मा फुले जनआरोग्य योजना इथं कार्यान्वित झाली आहे. त्याचा शुभारंभ माजी आमदार महादेवराव mahadik यांच्या हस्ते आणि खासदार dhananjay mahadik, आमदार अमल mahadik, गोकुळच्या संचालिका सौ शौमिका mahadik, स्वरूप mahadik, ग्रीष्मा mahadik यांच्या प्रमुख उपस्थितीत झाला. रंगनाथ हॉस्पिटलच्या माध्यमातून गोरगरीब रुग्णांवर अत्याधुनिक उपचार अल्प दरात केले जातात. आता महात्मा फुले जनआरोग्य योजना सुरू झाल्यानं सर्वसामान्य रुग्णांना मोफत उपचार मिळतील असा विश्वास माजी आमदार महादेवराव mahadik यांनी व्यक्त केला. तर रंगनाथ हॉस्पिटल हे सर्वसामान्य रुग्णांसाठी वैद्यकीय उपचारांचं विश्वासार्ह ठिकाण बनलंय. सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, प्रसूती, वंध्यत्व निवारण यासह या हॉस्पिटलनं सामाजिक बांधिलकीही जोपासली आहे, असे उद्गार खासदार dhananjay mahadik यांनी काढले. कार्यक्रमाला doctor Ragini Hendre, doctor Omkar Hendre, doctor Snehal Hendre, doctor RM Kulkarni, doctor Sandeep Patil यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.